बघा, आपली गरको झाली आहे भेंडी. आता वरपतो बी आपल्या काजूवरती. अशा काही जास्त बिया नाही, फक्त भोरच आहे, एक बी आहे. आता ही आपल्या गरकोन तिला वडायची आहे. ही बघा, ही बी आहे आणि ही आपली गरको आहे. हिला गरको बोलतो आम्ही, गरका गरको. अशी घ्यायची गरकोमध्ये ही वडायची अशी अशी वडली आणि अशा बिया जून घ्यायच्या, जून एकदम. ह्यांच्यामध्ये गर एकदम प्रॉपर असतं. जो काजूचा गर असतो ना, तो एकदम प्रॉपर. ह्याला ही गरकू माझ्यापेक्षा मोठी. ह्या बियाला हा बोंड असं काढायचा आणि मध्ये चिरायची, मग वाईट वाईट गर निघणार, मग ते त्याची भाजी.
हो, इथनंच जायला येऊ ना वरनं बघून आम्ही तिथून खालनं बघूया.
करायची. आता ही मी ठेवतो. मारलेल्या खुट्या, कलबावरच्या खुट्या बघायला या. खुंटी कलम, खुंटी कलम, खुंटी कलम. ही पडली बघ, ह्याला अडकवायला लागेल. त्या आईला माकडं आहेत ना, लय मला त्रास देतात.
हे असून ते पडले ती.
असून ते पडले ती.
ते झालं तर ते
हा मी तोडलेला, ह्याला आग लावायची होती पण माचीसच नाही आणलं. हा रोप आहे आंब्याचा, किती वर्षात मोठा होता काय माहिती. हे बघा, या खुट्या आहेत,
चांगलं झालं हे. आंबा तोडायला लागेल.
ही खुटी कलम आहे. तुम्ही पण असे खुट्या मारल्या ना, जर आंबा तोड नाही भेटला ना, तसं त्याला गॅप मारा.
हिला बघ, होतच नव्हती, होतच नव्हती, झाले ना.
ह्याला पण होतच नव्हती, होतच नव्हती, तरी पण झाली,
आधी ह्याला पाडायला लागेल इकडे खालच्या बाजूला.
मस्त झाली. पण हा सगळा तोडा लागेल. ही पण खुटी आहे, ही पायर काय आले नाही यावर्षी. हा मी एका दिवसात येऊन रान साफ केलेला. ही सीताफळ काट्याकोट्यातनं फिरता आम्ही बा, काय आपले झाडं माडं साफ करायला लागतील. मे महिन्यात बघू येऊ तेव्हा. परत अशा खुट्या बिट्या मारलेल्या आहेत. हे बघा. अरे गणपती बाप्पा मोरया. ही खुटी मस्त आली ही आमची.
चांगलं झालं.
अशी झाडं असली ना का असा त्याला ठक्कर देऊन जायचं, असा ठक्कर देऊन यायचा.
कुठे झाली? 2 नंबर कुठे झाली? मस्त. ह्या पण काजूच्या बिया किती जुन जुन झाल्या आहेत, मस्त झाल्या आहेत. काढायला टाईम नाही, बारीक सुत जुन झाल्या सर्व त्या.
मस्त.
आपली मेहनत कलम. आणि त्याला भोर फुटला नाही, गेल्या वर्षी भोर फुटला होता पण तो काढून टाकला, कारण पहिल्यांदा भोर फुटलेला काढून टाकायचा असं बोलतात. मस्त झाले कलम माझा सोन्यासारखा. इकडे पण कलम आहे. कलमा चांगली झालीत आपली मेहनत. इकडे अंक्याची, हा अंक्याचा रान आहे इकडं, इकडं आमच्या काकांचा आहे. आपली कुपन बघा खतरनाक आहे. मी चाललोय बिया काढाय. मी नाही जात. ही बघा ही जाते बाय.
येतील त्या काढेन.
येतील येत गरको आणू काय?
जा घेऊन ये.
थांब.
आणि ती पिशवी पण आहे.
हा याला काटे रुपली मला रक्त काढून. काटेरी झाड आहे, बघून लागतं इथं रानात नाही च्या आईला, नाही तर पाटकन चावतात. रक्त काढलं चालले काट्यावर माझा एवढा गोरा गोरा होता, मी वाटोळा करून टाकलं. हे बघा बाय चढले. ओ
हे बघ इथे टाकता.
थांब, टाकू नको. या बाईंनी बिया काढल्या नाहीत. या पिशवी आणि पिशवी भरून न्यायचे बुवा. अगं पिशवी फाटले. एवढे जमल्यात आताशा जाईपर्यंत बघा आमची नाय जर पिशवी भरली ना, ही मी माझ्या हाताने काढताय जवळच आहे ती.
खाली पडली होती तसं.
खाली पडलेलं मी जमवलं नाही गं. इथे काटोकोटं भरपूर आहेत, रान साप नाही. आता एका का आताच एका काट्यानं चावलं नाही.
ती बघू दे जरा इकडे.
माझी गरको आवडलेली दिसते. सारखी सारखी गरका बघू द्या, गरका बघू द्या. ही अरे त्या आईला धरलं ना त्या काट्यानं. असं आपलं काजू असलं ना का बिंदास चढायचा. लोकांचं काजू असलं ना का असे अशी चढायचा, असा पान पण नाही हल्ला पाहिजे, असं चढायचा. दिसला नाही पाहिजे लांबून कोण आपल्या काजूवर चढलाय काय. मग काय संध्याकाळी बघाय नको.
भांडणांचा चाव. आपला काजू हलवा, फांद्या हलवा, नाही तर काय हलवा, नाही तर फांद्या मोडा. लोकांच्या फांदीचा पान पण खाली पडला नाही पाहिजे, अशा चोरून बिया काढायच्या. आपल्या फांदीच्या बघा, फांदीच मोडून टाकलं ह्या बाईंनी. हिला कुठं बिया चोरायला न्यायच्या कामाचा नाही. अशा घोडीच्या घोडी आहेत. या बिचाऱ्या कवल्यात अजून, त्यांचं अजून काही लग्न करण्यासारखं वय झालंय नाही, म्हणजे झालं
सोडून येणार नाही ना. आपण काजू
हा 2 दिवसापूर्वी आमचा काजू पडला, मेला. आ हो हो, आमचा एक काजू मेला. आपली कलबा इथे बारक्या बारक्या काजूंवरती चढताय. बिया कुठे मला एक एक दोन दोन दिसत आहेत. लय उंच त्या.
हा.
एक वरती एक दोन इथे हाताच्या इथे बघ.
इथं.
ते वरच्या पण दोन आहे.
वरती कुठे ह्या बाजूला? हात पोचून तुमचा.
डोळ्यात घालतो.
जास्त लावू नको, नाही तर मोडून. हा.
शपथ मला चान्स भेटला बिया काढायला. आता त्यांना वडतो. हे बघा, अशा जून पाहिजे बिया.
इथं इथं ह्याच्यात बघा, हे आहे, दोन आहेत मला वाटतं.
दोन तिथं पण झाल्या भरपूर. अशा आपल्या हक्काच्या बिया बिंदास काढा, दुसऱ्याच्या चोरू नका रे बाबा. त्यांनी पण मेहनत घेतलेली असते. आम्ही नाही चोरीत. भेटल्या तर ठीक आपल्या काजूच्या, नाही तर काय नाही.
ते बघा, काढून ठेवलं.
हं? बापरे, हा काजू बघ आमचा किती आला आहे.
दांड काढून घ्यायचं.
कितीतरी काजू आला आहे हा, पण काय आता आम्ही जाता. तुम्ही या आणि चोरा.
असला आलाय काजू, बिया तर बघ किती आरपार झाल्या. तुम्ही या आमच्या कंपाऊंडात, ज्याला कोणाला पाहिजे त्यांनी घेऊन जा. अरे वा वा, एक काजू बी पिकलेला आहे. हा बघा, मस्त पिकलाय काजू. बॉन काढला पोरीन. बिया बघा रे, बिया बघा. खरोखर कुणाला पाहिजे त्यांनी या आमच्या कंपनीत. अशा सुक्या बिया, वल्या बिया काय पाहिजे ते घेऊन जा. मी काय कुणाला बोलणार नाही. मी लावलाय खाण्यासाठी, खाण्याची वस्तू आहे. ज्याला कुणाला खायचं असेल त्यांनी बिंदास या आणि बिंदास न्या. आपला कंपाऊंड आहे. क्या बोलते कंपनी. दुसऱ्याच्या काय शिव्या खाऊ नका. आम्ही आजच्या दिवस बिया काढतो आमच्या आणि आज जाणार मुंबई. भेंचो झक मारली आणि मुंबई केली. हे अशा काजूच्या बिया विकल्या असत्या ना काढून, आज मी करोडपती झालो असतो. त्या आईला लग्न केला, आता शिकायचं वांदं त्यांचं शाळेत, म्हणून मुंबई न्यायला लागली. काय रे देवा, आपल्या स्वतःचा रानमेवा असाच पडून जाणार. किती बिया झाल्यात रे, किती बिया झाल्यात. खरोखर सांगतात, ज्याला कोणाला पाहिजे त्यांनी न्या, बिंदास न्या, माझं नाव सांगा आणि बिंदास बिया घेऊन जा. एन्जॉय करा, एन्जॉय. हे बघा, सुकलेली बी, तिला वडतो मी आता. हे बघा, अशा झुमझुम बिया. शपथ. अशा आपला कलम झालाय मस्त. थोडा भोर आला, भोर आला त्याला. आंबा पण होऊन दे 10-12. अशी मेहनत करून जर चांगला झाली नाही का, काय वाटत नाही. मस्त झाली. बियावर रुपये बघा, दोन दोन हातान पिशवी भरलं शेवटीला तीन. याला मी रिकामी पिशवी आणली होती, तरी पण आम्ही अर्ध्या बिया नाही काढत बरोबर, कारण आमच्याकडे एवढा वेळ नाही, टाईम नाही.
काढ तू काढ. बापरे, बिया कशा झुंझुन जाड्या जाड्या. बघा, अशा बिया पाहिजे खायला. हो हो, खाली काटू बघ, वांदं करून ठेवशील. झाडावर चढलंय म्हणजे चांगल्या चांगल्या बिया दिसतात कुठेतरी. पिकलेला काजू एक दिसला.
इथं कुठं दिसलं हा बाजूला.
यावर्षी मॉब बिया झाले तो.
हो, ते त्यावेळेस इथे दोन आहेत, दोन तीन.
हे बघा, अशा झुंझुन वाकवायच खाली. अशा झुंझुन झाल्यात. खरोखर सांगताय, कुणाला पाहिजे असलं ना तर तुम्ही खरोखर आमच्या कंपनीत याने बिंदास घेऊन जा. मी काय बोलणार नाही, पण मला सांगा मी बिया नेल्या.